गांधीनगर येथील कचरा डेपोला अचानक आग लागल्यानं धुराचे प्रचंड लोट म्हसोबा माळासह गुरुनानक कॉलनी, गोशाळा परिसर या नागरी वस्तीत पसरल्यानं लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिकांना काही काळ याचा नाहक त्रास सहन करावा लागला. कोल्हापूर महापालिकेच्या अग्निशमन दलाचे साडेतीन तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. ही घटना शुक्रवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली. गांधीनगर आणि वळीवडे येथील कचरा म्हसोबा माळ येथील कचरा डेपोमध्ये डम्पिंग केला जातो. वारंवार या कचरा डेपोस आग लावण्याचे प्रकार घडले आहेत. शुक्रवारी अचानक कचरा डेपोला आग लागल्यानं धुराचे प्रचंड लोट नागरी वस्तीत पसरले. त्यामुळे लहान मुलांना त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना या धुरामुळे प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागलं. ही घटना सरपंच संदीप पाटोळे, उपसरपंच विनोद हजुरानी, ग्रामपंचायत कर्मचारी नितीन माळी यांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन कोल्हापूर गांधीनगर कचरा डेपोला आग लागल्यानं धुराचे प्रचंड लोट नागरी वस्तीत पसरले होते. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्यानं कचरा डेपोला वारंवार लागणाऱ्या आगीमुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं. त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना करून घनकचरा प्रकल्प कार्यान्वित करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. महानगरपालिकेचे अग्निशमन दलास पाचारण केलं. पंचशील तरुण मंडळाचे कार्यकर्ते तसेच दलित महासंघाचे उपाध्यक्ष अनिल हेगडे यांसह नागरिकांनी आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आग आटोक्यात आणल्यानंतर धुराचे प्रचंड लोट परिसरात पसरले होते. हा त्रास आम्ही वर्षानुवर्ष सहन करत आलोत. आगीमुळे धुराचे प्रचंड लोट आमच्या घराघरात शिरतात. आमच्या लहान मुलांना, वयोवृद्धांना अनेक आजारांना सामोरं जावं लागतं. अनेक आमदार आणि खासदारांना, स्थानिक प्रशासनाला विनवणी करून देखील आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही, अशा वेदना येथील स्थानिक महिला वर्ग करतायत. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.